आ, जोरात घर केलं गडे अवधून, जोरात घर केलं. आहा.
छान बनले हा.
हा, छान बनले. याला जागा मात्र भरपूर केली गडे इकडं.
होय होय.
अवधून, हा हा.
चला.
बरे, काय करायला लागलीस ग?
हा? काय नाही, बसली बाहेर.
आणि पप्पा ते कुठे आहेत?
पप्पा गेल्यात बाहेर.
पप्पा बाहेर गेले तर मम्मी?
मम्मी बसली आतमध्ये. अगं आत्या, तू एकटीच आली, मामा नाही का आलं?
बैगन. अगं ही आहे ना, ही ना ठेवलाय तिचा नवरा घरीच, सारखा मग त्या म्हशीच्या दावणीला बांधलेला आणि आली आमच्या बराबर. लय आहे कंजूशी.
हा, तुझ्या गाडीत आली म्हणून लगेच तुझं पेट्रोल जळायला लागलं. हा, माझ्या नवऱ्याने एक गाय दिली तुम्हाला, तवा नाही म्हणली नका ठेवू गाय म्हणून.
अगं त्या गाईचं काय आहे तेव्हा? गाईचं आहे का इशा इथं काय?
अरे ऐका की, पाहुणे रावळ्याच्या दारात आलोय का तसं येड्यावानी करताय? चल बाळा आतमध्ये उठ.
अहो दाजी, तुम्ही ना हिला जरा ताब्यात ठेवत जावा हो.
काय सांगितलं, आमच्या गळ्यात बांधलंय, तुमच्या इथं त्रास देत होता म्हणून आता म्हणून करतोय का तसं?
हा, लय शाना गेलाय हा.
होय. फटाकडे आणले का नाही त्या? हा, आणले त्या?
आणले त्या.
अरे वा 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 वा. हा? इथं. आहा.
भैया, दाजीने लयच भारी भ- बांधले बाया घरी एकदम.
आईला होय, टीव्ही मात्र जोरात घेतला गड्या अवधून, आनंद वाटला.
हा घेतला. काय गरज होती का एवढा मोठा खर्च करायची? हा,
लागलं हिच्या पोटात दुखायला लगेच. का गं, तुझ्या घरी नाही का टीव्ही?
अगं माझ्या घरी आहे पण आहे का एवढा मोठा खर्च झालाय म्हणलं काय गरज आहे का एवढा मोठा टीव्ही घ्यायचा?
अगं अगं आपलाच भाव आहे, जाऊ दे, केली हाऊस मौस मरू दे तिकडं.
बारकुसा घ्यायचा. हा, काय ख- काय गरज आहे एवढा खर्च करायची? हा, त्याच्यापेक्षा जर कलर दिला असता तर ती जरा चांगलं तर दिसलं असतं ना.
अगं आत्या, बघती का ही किती ओल आहे? ही जर कलर दिला असता ना घराला तर पापड फुटले असती, पापड.
बघ, लेकराला सुद्धा कळायला लागलं. जरा थिर राहा, पडू का पाया तुझ्या पाहुण्या रावळ्याच्या दारात लागली का असं करायला?
बरं बरे, जा मम्मीला बोलवून आण आणि पाणी आण.
हा.
जा जा जा.
हा, जा घेऊन ये.
अगं मम्मी मम्मी, दोन दोन आत्या आल्या त्या आणि ह्यांचं हितच पेटलं.
देवा, परवा दिवशी तुझी एक आत्या आली, फ्रीजमध्येच असं काय ठेवलंय, हिथंच का असं केलंय, ह्यावरच का केलं. आता ह्या दोघी आल्या, मला तर आहे ना रोडगुंडीला जीव येतो बघ तुझ्या आत्या आल्या की.
अगं मम्मी, आत्या तर म्हणते की एवढाच मोठा का टीव्ही आणलाय. ते संध्या आत्या नाही म्हणत, ती दुसरी आत्या म्हणते.
हम्म. अरे देवा, बरं थांबाय, पाणी घेऊन जाऊ.
शांत वाटतंय बरं का इथं पण, आहे का नाही? शांत वाटतंय, भारी वाटतंय, आनंद वाटला.
भारी वाटतंय.
उगाचच एवढा खर्च करायची गरज नाही. ही बारक बारक ही ही काय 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 गरज होती एवढा खर्च करायची? आधीच एवढा खर्च केलाय, घर बांधले, बांधायचं एवढं जरा बारक दोन रूमा, ही एवढा मोठा बंगला बांधून ठेवलाय. हा
अगं असू दे.
दाजी तुम्ही कशाला घरी बंगला बांधला हो? तुम्ही बी दोनच रूमा काढायच्या असतात आणि हिला बी त्याच्यातच ठेवायची असती.
आता बघ की आलं का पाहुण्या रावळ्याच्या दारात?
आमची लय मोठी माणसं आहे ती, सासू सासरा ही ती आहे, त्यांना आहे का? हा
अगं नसली तरी आपण नाही का, आपण कधी येत जात नाही का? दाजी येते, दाजींचा बी पाहुणचार झाला पाहिजे, घ्यायची भावाची जरा बाजू.
आपणच समजून घ्यायचं असतं, त्याला काय एवढं एवढं.
म्हणजे तू बी मलाच भान चांगलं सांगती म्हणून.
अगं जाऊ दे आता, बांधले काय पैसे माघारी घेऊन फोडायचं का आता?
पण होय पाहुणी बाई, सोफा मात्र सोफा घेतलाय का नाही? हा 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 वा आहे.
एकच नंबर घेतलाय बाई माझ्या भावाने.
जरा कलर तर दुसरा घ्यायचा होता.
तुला निवडच काय खपना.
तर माझ्या आवडीचं काय तर आहे का ह्यात?
थांब येते बी त्याली गप की तुझ्या पडू का पाया इथं पाहुण्या रावळ्याच्या दारात लागली का आपू घालवाय माझी बी. हा येताना उशीर झालाय का नाही, पण आलो लवकर.
प्रगती बरी आहे का ग?
हा बरी.
अरे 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 होय प्रगती, पडद कुठं आणलं तू?
हं?
जोरात आहे
अहो महालक्ष्मी मधनं आणले तर.
होय ना?
पण काय गरज आहे का दोन दोन पडदे लावायची? एक पडदा लावला असता तर झाला नसतं का? हा
अहो ताई, खिडक्या मोठ्या मोठ्या आहेत, एका पडद्याने अर्धी खिडकी झाकल्या जाती.
कशाची अर्धी जरा ओढून लावायचा दोन. तुम्हाला सवय आहे की वेस्ट खर्च करायचा, भावाला सारखं खड्यात घालायचं.
हा पडदा आणायलाच नव्हतं पाहिजे ग प्रगती. तुम्ही कसं साड्या बिड्या अशा गुंडाळायला पाहिजे होत्या, म्हणजे कसं तिला बी जरा बरं वाटलं असतं. विचारपूस करत नाही ना तुम्ही.
साडे नाही, एकच पडदा लावायचा होता. एक खिडकी उघडी झाली की तिथंच फक्त लावायचा.
अगं ते एकच पडदा आहे, त्यालाच अर्धा अर्ध करून लावलंय बास का? हं? असं घ्यायचं जरा समजून आपणच.
वा त्या वा, तुमच्या घरी दोन दोन पडद आणि आमच्या घरी एकच फक्त.
अगं आमच्या खिडक्या मोठ्या मोठ्या आहेत त्या.
मग आमच्या नाहीत का मोठ्या मोठ्या?
हा
मग आम्हाला पण दोनच लागणार ना. एक झाकला की मग एक खिडकी उघडी दिसणार.
तू बी दिसती ह्या आत्यावानीच सारखं.
बरं बरं राहू द्या.
बरं आला ऐका की वेगळ्या कामाला आलोय, घर ही बघायला लागा, आल्या आल्या चालू केले तुम्ही.
मी बी तीच म्हणते, जरा घरच बघू आता.
हा गरज बघू. हा
चहा करते मी तो.
चला चला बघू
बरं बरं कर.
थांब की अगं, त्याचा गोट बीट घेऊ दे का लगेच बघू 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 बघू.
बघू की काय काय दिवा लावलाय ती, काय काय केलंय ती.
अगं लय भारी केलं असेल. अहो दोर विश्वास आहे माझा, म्हणून तर त्यानं म्हणला या दाजी दिवाळीला.
हम्म
मी म्हणलं चल जाऊच.
दाजी इथं बसून भांडणं खेळत बसण्यापेक्षा आपलं घर तरी बघू.
चला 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 चला
चल.
चल बाई चल.
चला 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 बघू की बघितल्याशिवाय काय काढायचंय.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
वा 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 सुंदर केलंय की ना बा, मोकळ्या पटांगण केले तो देवघर. आगा गा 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 जिथल्या तिथं केले गडे. वा अरे डायनिंग टेबल तर काय सुंदर. आहा
आता ह्याची काय गरज होती का? खाली बसून नाही का जेवायला येत? ही वेस्टच खर्च आहे का नाही?
अहो आमच्या घरातली ना ही एक नंबरची म्हातारी बाई बघा, त्या म्हाताऱ्यांचं हिचाच जमतोय काय त्यांच्यावरती डोकं चालून काय
हा तुम तुम तुम्ही विचार करा, ही एकदा असा आहे, मी रोज कशी कळ काढत असेल.
खरंच मानलं बाई दाजी तुम्हाला
हा
ए बा,
कसं काय सांभाळता. आता आम्हालाच अवघड वाटायला लागलं
कशी कळ काढत असेल.
मामा,
तुमचं.
तुम्हाला काय?
भांडण पेटवतोय.
अरे थांबा की. हा
अरे मामा, तू पेटवतोय भांडण का इजवतोय भांडण?
अगं बाई, तुझ्या पप्पाचं कौतुक करतोय मी, आहे का नाही?
हा, कौतुक कशाचा एवढा मोठा खर्च केला आणि कौतुक करतोय?
आणि तेच म्हणतोय मी.
हा, तुम्हाला बी जरा बोला येत नाही.
अगं अगं आत्या, खाली बसलं मांडी घालून तर पायाला मुंग्या येतात, असं खुर्चीवर बसलं तर पायाला मुंग्या येत नाहीत.
आता एवढ्या दिवस काय बसूनच जेवायचं होता का? हा, इथं खालीच बसत होता का नाही? किती किती म्हणजे त्याचं ह्याच्यात आले, मग तेवढ्याच ह्याच्यात राहायचं असतं की थोडा थोडा पैसा जमा करावं, सगळंच व्यवस्थित घालायचं.
अगं त्यावेळेस नव्हती परिस्थिती तशी, आता आहे म्हणून आणले त्याने त्याच्या हौसासाठी.
अगं
आपण त्याला उलट चांगलं म्हणायचं का वाईटच म्हणायचं?
तू त्याच्या बाजूनच बोल, तू सारखी त्याच्या बाजूने बोलत.
ए ए अरे पडू का पाया तुमच्या, बसून तर घ्यायला का? हा
अगं आत्या, तुमच्या घरी नाही का टेबल?
आमच्या घरी किती माणसं आहेत ती?
हा, ह्यांच्या घरात माणसंच नाही, जनावरच आहे.
अगं मग थोडीच आहे ती ना.
अगं थोडी असून माणसं आहे ती, हे लेकरांसाठी करतोय ते. चल जाऊ दे, घे बसून.
तू सारखी मलाच भांडत जा बघ.
बसा केला का? बसा की
तुला कौतुकच नाही बघ त्याचं. ये इकडं.
अगं आत्या, पहिलं आमचं पत्र्याचं घर होतं, आता हे स्लॅबचं घर आहे म्हणून घेतलंय.
अगं पण पत्र्याचं घर होतं तेव्हा किती होतं का नाही? आता स्लॅबचं आहे म्हणलं थोडं पैसे साचवावं, जरा कलर द्यावं, ही करावं. ह्यात काय गरज होती का खर्च करायची? एवढा मोठा टीव्ही, एवढा ही ती सोफा, तेवढ्या खर्चात एवढा मोठा कलर झाला असता, घर चांगलं दिसलं असतं का नाही?
पै
हा.
अगं आत्या, आम्ही टीव्ही का घेतलाय? पप्पाला पिक्चर बघायला आवडतो म्हणून घेतलाय. तुला वाटतं फालतूचाच पैसा आहे.
हम्म, तिला तसंच वाटतं, तिला काही समजतच नाही.
जा बाई, तुम्ही मलाच भांडा सारखं.
तू नाही का आम्हाला भांडत?
लका मग तू मी क अरे मी काय म्हणतोय ऐका की, थोड्या वेळ गप्पाचा गेला का?
मी चांगलं सांगते, भांडत नाही.
कुठे गेलाय त्याला फोन तर लावा गेला का?
लावा तुमच्या तुम्ही.
हा होय, फोन तर लावा. इथं आलो इथं दारात, इथं दोन मिनिटं बसून बोलून जावं तर लागा. हे आल्या आल्या कौतुक मला काय आता काय करू गडे, लय अवघड झालं गडे.
करा दाजी, तुम्हीच फोन करा हा.
हाय का नाही? मीच लावतो फोन.
हा.
मामा लावतोच फोन.
मग काय तर डोक्याला ताप नाही, सारखं माझ्या जीवाला त्रास आहे. बघितलं का तू आता? असं कुठं तरी गोड बोलाय गेले की काय नाही काय लागते, असं गोड बोलाय.
आता तुम्ही बी मलाच बोला.
तुला नाही, तुला कशाला बोलतोय मी? तर आभार ह्यांचं मानतोय. तुझ्यासारखी सुंदर बाय आणि सुशिक्षित, भांडण न करणारी शांत स्वभावाची माझ्या घरात दिली आणि त्याच्यामुळे माझा परपंच सुखाचा चाललाय. चाललाय का नाही पाहुणे बाय?
दिसतोय मला नाही, एकच नंबर चालला दिसतोय.
<laughs> बरोबर बरोबर आमची गेम केली तुम्ही, काहीच अडचण नाही. हा लावा की फोन.
आणि लगी म्हणती हीच कशाला मोठा घेतलाय आणि हीच कशाला घेतलाय.
जाऊ दे आता परी.
ए थांबा थांबा, लागला. हॅलो, अल्ला का पाहुणं रावळ दारात आहे तर घरात बसल्यात आहे, तू कुठे हिंडतोय? सणासुदीचं घरी फडकावं जाऊन बसलाय, इथं दोन दोन बहिणी आल्या त्या तुझ्या. हा, मग काय आहे तर माणूस कवर वाट बघायचं. ये बर.
लवकर या म्हणा, ही भांडती मला.
नाही, अं, अं, हा, ये लवकर पाठवलं, मला जायचंय रे, गडबड आहे. नाही ते आलं दुसरं पाहुणं, दुसरं पाहुणं नाही तर का नाही आलं?
नाही का तिला ठेवलाय घरी कामाला त्याला
हा.
हम्म, माझ्या नवऱ्याला मरणा मातीची काम आहेत म्हणून त्याला घरी ठेवलंय.
पाहुण्याला. हम्म तसंच करत जा, त्यांना घरी ठेवत जा आणि तू फिरत जा.
अरे लय वादाचा चेत आहे, लवकर ये.
हा, तू पण तुझ्या नवऱ्याला घेऊन फिरती.
अरे लय वादाचा चेत आहे.
मग मी नवऱ्याला घेऊन फिरते, तू कसं कामाला घरी ठेवते?
माझा नवरा रिकाम टेकडा नाही कुठे बी हिंडायला.
म्हणजे तुला काय म्हणायचं, माझ्या नवरा रिकाम टेकडा आहे काय?
ते तुमचं तुम्ही दोघं बघून घ्या कोण रिकाम टेकडे, मला नाही माहिती.
तू सारखी आमच्यावर फिरत जा आणि आम्हालाच नाव ठेवत जा.
अगं आत्या, तू आता नाही का फालतू खर्च केला त्या गाडीत एवढ्या मोठ्या आणि टू व्हीलर यायचं होतं की.
हा हा, टू व्हीलर आणली असती तर मी कशाला आली असते तुमच्या सोबत?
अगं पण ती गाडी आमच्या लय मोठी माणसं आहे, ती ती त्याला लागती.
मग घरी ठेवून यायची होती ना, इथं मग टू व्हीलर वर यायचं होतं.
आणि ही कशी आणायची होती मग?
मग माझी मी आली असती इष्टीने, काय इष्टींचा काही बंद नाही पडल्या.
गप, आधी म्हणूनच म्हणले आम्ही तुमच्या तुमच्या बरोबर येऊ.
जाताना ना ती म्हैस घेऊनच जाते घरी.
जा जा जा,
लका तुमच्या भांडणात माझं का वांद करताय? कसं तरी आपलं जपतोय मी.
आम्ही दुसरी घेऊ, दादाकडनं घेईन मी.
हा.
हा, आलं का दादाकडनं घ्यायचं? हा, आणि त्याने बांधलेल्या घराला भिंत म्हणावं
अहो कुठं आहे ते लावा की फोन त्याला, इथं बघा काय चाललंय.
नाही, माझी मी बघून घेईन, जा.
अगं आत्या, अजून तू भांडण करायला लागली का नाही?
भांडण नाही करत ग, सांगते मी.
अगं बाई गप की, अगं का पाहुण्या रावळ्याच्या दादाचा माझी जाबरू घालवायला लागली, मला काय कळना तुझं दोरा.
तुम्ही गप्प बसावं, गप्प बसा तुम्ही.
आणि आमच्या घरी आलं की ही कशाला घेतलाय, टीव्ही कशाला घेतलाय, लगी म्हणायला लागली.
जाऊ दे परे, आता जाऊ दे.
बया, ह्या दोघी जर आल्या ना डोकंच उठतं. ह्यांनी बी कुठे गेल्यात काय माहिती, माझ्या जीवाला तर असा ताप करून ठेवलाय.
लका हे बघ आला की ये कवाच्या धरणं थांबलोय का काय, लय वेळ झाला आलोय पार लागा.
हो, केव्हा आलाय तुम्ही?
हा हम्म?
हा, बरं आहे की. ते ते मिस्त्री आला होता,
किती वेळ वाट बघावं लागली बाया.
हा बर.
त्याकडे गेलो होतो जरा, आणि घरी बोलत होत.
हा
बरं, चहा पाणी झालं का नाही?
येतोय की चहा येतोय आता, चहा पिऊनच निघतोय.
चहा करते का नाही?
हा हा हा.
हम्म, काय नाही, जरा टेन्शन होतं मला, उशीर होता जरा ते.
काय काय झालं?
काय झालं?
काय म्हणतोय, अं, ते काय झालंय, मिस्त्रीच एक लाख रुपये राहिले तर मग म्हणलं होतं की अं, तुमच्याकडून तुमच्याकडून पन्नास आणि तुम्ही पन्नास द्या.
हा. हा हा.
हा.
अं, मला फोन आला, एकच मिनिट. हा फोन आलाय, मी आहे इथं, आलो, फोन आलाय मला.
पप्पा, ह्यांचं आल्या आल्याच भांडण पेटलेलं.
बघितलं का ताई, पैशाचं नाव काढलं की दाजी निघून गेलं. बरं तू तरी बघ की अगं देते का नाही?
अरे माझ्या काय हातात आहे तेव्हा, सगळं त्यांच्याच हातात आहे. आता त्यांना विचारून बघते की मी, बघते त्यांना विचारून.
अगं पण
आ वा त्या वा, तुझ्याच हातात सगळं आहे आणि मामांचं नाव मधी घालती.
अगं ना, अरे दाद्या त्यांना विचारावं लागेल मला, विचारल्याशिवाय कसं काय सांग बरं.
हा तू तुझ्याच आहे हातात पन्नास.
थांब मी विचारून आली.
विचारून आली म्हणती आणि गाडीत निघून जावं घरी.
एक तर प्लेन फेल.
ही अशीच आहे, हिचं काय आहे तेव्हा.
हा ना हा जाऊन दे, तिनं नाही दिले तर मग काय तू देशील मला काय त्याला. पन्नासचे तेवढे बघ की दाजीला बघून ऍडजस्ट होते.
हा तू तर बघतोय ना आता माझी गुरण ढोरण, आधीच परिस्थिती नीट नाही माझी, नवऱ्याला तर घरीच सोडलंय मी.
पन्नास हजार तर दे, म्हणजे कसं
त्याला विचारते आणि मग सांगते. हा.
आता ते बी असंच विचारून गेली.
तिचा नवरा सोबत आलता, आता माझा नवरा आलाय का माझ्यासोबत? विचारावं लागेल जरा घरी जाऊन विचार.
फोन करून विचारायचं मग.
मोबाईल नाही आणला मी सोबत, तशीच आले तिच्यासोबत गाडीत बसले आणि इकडे निघून आले. मी काय करते दाद्या, घरी जाते आणि त्यांना बोलते आणि सांगते तुला. हा
अगं आत्या, तू पण त्या आत्यासारखं कर.
नाही ग, मी चांगली आते, मी येते विचारून येते, नाही तर मला दोघं इथं सोडून जाते. हा मी काय करते, तुझ्या दाजीला घरी जाऊन विचारते आणि तुला सांगते. हा येऊ का दादा मग मी? हा टेन्शन नको घेऊ, होत असते टेन्शन.
पप्पा,
अगं परे पण चहा चहा दिल नाही का? चहा प्यातच गेली का निघून? चल बरं थांब थांब, चहा चहा प्यायला चहा तरी पाजू की त्यांना.
हा चहा पितो का थांब.
दादा येते मी, नको टेन्शन घेऊ. हा
अगं मी काय म्हणतो, चहा केला ना, चहा नाही का प्यायचा?
अरे मी चहाच पित नाही बाबा, काय सांगायचं तुला. जाते मी.
आपण चहा केव्हापासून प्यायचा सोडलाय तो?
अगं आत्या, चहा पी की.
मी काय म्हणतोय, कोणाच्या बाहेर आलो का नाही, दोन कप चहा पितो आहे का नाही, दोन कप पितो. तर अरे अर्जंट का
अहो चहा तर पिऊन जावं की दाजी.
आला का नको, लय गडबड झाली मला. कोणाच्या बाहेर आलो ना दोन कप पितो.
अगं ताई आता तसं असतं काय, बिगर चहाच चालला.
अरे दाद्या राहू दे, ह्यांना लय अर्जंट फोन आलाय. अं, परत आल्यावर आहे ना राहतो पण चहा पितो जेवतो सगळं करून जातो बाबा.
अगं पण अहो दाजी ऐका तरी.
नको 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 नको, ऐक की येतो मी पुन्हा.
अहो अहो पैसे अहो चहा.
चला पुन्हा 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 येतो, आता लय गडबड आहे का नको नको, येतो पुन्हा.